छान होता, तू पुढे असाच प्रयत्न करत राहा. ना तन से प्यारे, ना धन से प्यारे, ना तन से प्यारे, ना धन से प्यारे, मुझे तो बस मेरे वतन से प्यारे, मुझे तो बस मेरे वतन से प्यारे. यानंतर मी सादर आमंत्रित करते शीतल राजू राठोड, वर्ग सातवी.
नमस्कार, नमस्कार बालमित्रांनो, माझं नाव शीतल राजू राठोड, म वर्ग सातवी शिकतो. आज दिनांक 15 ऑगस्ट 2025 म्हणजे स्वातंत्र्य दिन. ये निमित्त आपण आता जमा मेलचा. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपण भारत देश इंग्रजेर गुलामगिरी माईती स्वातंत्र्य वेतो. स्वातंत्र्य वेगो जेती आपण हाई मोठो सण आपण आज मनावचा. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपण भारत देश स्वातंत्र्य वेगो. वो स्वातंत्र्य करे सारू आपणे देशेमाई घणेसे मनक्याने उंदुर प्राणेर आहुती दे दिने. उंदुर सारू आपण कोटी कोटी नमन करेन जावचा. आणि अनु आपण सहजच कोनी भेटो हाई स्वातंत्र्य. उंदुर सारू पण मनक्याने आपण जीव दिने छ. आणि गांधी बापू हाई वमाई सेतीन मोटो मनक्या की वो आपण भारत देशे सारू मरो पण आणि जे पूर्ण आपणे भारत देश, पूर्ण भारत देशेम वो हाई जे आपण स्वातंत्र्य भेटेन चाव जेती से पूर्ण मनक्यानुन केलागो, पूर्ण भारत देश बरो एके एकेन गायन गान केलागो की आपण आपणो भारत देश स्वातंत्र्य करेचा, वर सारू आपण लढेचा. वर बादेम तो से आपण ए भारतीय माईर मनक्या वो इंग्रजी गुलामी स्वातंत्र्य यो. पण ये माईर आपण एक चूक येचा. कारण ये माईर चूक म्हणजे की आपणो भारत देश सोने की चिड़िया हे नामेती ओळखच. वर वजेती इंग्रज आपण आपणे आता भारतीय मायन आपणे पर राज्य करन चलगे. 200-300 असे साल राज्य करन चलगे आपणे भारत देशे पर. वन आपण मात दिने, आपण कुणसी गोष्टीत मात दाचा नी, तर आपणे भारतीय माईर मनक्याने उंदून मात दिने. आणि आपण गांधी बापू आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्ये ही लढाई चालती, लढाई चालती की आपण भारत देश एकच रेन चाव. पाकिस्तान बी आपणे भारतेर एक तुकडा छ. पण आपण गांधी बापू अलग करनाको जेती वो आपणे भारत देशेमा एक मनक्या की गांधी बापून मारनाको. पण वो लार बी मनक्या छेणून एकलो थोडी मार सकत के अतरा मोठे मनक्यान. आणि 14 ऑगस्ट पाकिस्तान बी आपणे मुक्त वेगो. आणि आपणे देशेम सोनो घणो छ, वर वजेती इंग्रज आपणे भारत देशेम आये, वर वजेती आपण गुलामगिरीम गे. आणि आपणे आपणे आतीरी जमीन सोनो चावडत, वर वजेती इंग्रज आपणे माय, आपणे भारत भूमी स्वच्छ सुंदर रकाडेन चावच आणि उंदर आपण मान रखेन चावच. अतरा बोलून मार दी शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.